हॅलो एव्हरीवन, फक्त पाच प्रोडक्ट वापरून सुद्धा आपण सिंपल पण गॉर्जस असा मेकअप लुक क्रिएट करू शकतो. तर हा मेकअप लुक कसा क्रिएट करायचा आणि कोणते प्रोडक्ट वापरायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगणार आहे. चला तर मग आपण स्टार्ट करूयात आपल्या मेकअपला. सुरुवातीला इथे मी घेतलेलं आहे स्विस ब्युटीचं पॅनस्टिक फाउंडेशन. याचं शेड आहे झिरो वन नॅचरल. हे फाउंडेशन जे आहे ते खूप सॉफ्ट आहे आणि खूप छान प्रकारे ब्लेंड होतं आणि मुख्य म्हणजे याला ब्लेंड करण्यासाठी तुम्हाला ब्युटी ब्लेंडर वापरण्याची गरज नाहीये. तुम्ही तुमच्या हाताच्या मदतीने सुद्धा खूप छान प्रकारे ते ब्लेंड करू शकता. तर इथे मी चेहऱ्याला आणि मानेला सगळीकडे व्यवस्थितपणे हे स्टिक फाउंडेशन जे आहे ते लावून घेतलेलं आहे आणि माझ्या हाताच्या मदतीनेच ते मस्त ब्लेंड होतंय. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आहे आणि किती नॅचरल फिनिशिंग देण्याचं काम जे आहे ते करतंय. त्यामुळे तुम्ही डेली यूजसाठी हे फाउंडेशन नक्की वापरून पहा. माझं फाउंडेशन झालेलं आहे लावून आणि त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे मिऑनचं ऑइल कंट्रोल कॉम्पॅक्ट पावडर आणि याचा शेड जो आहे तो आहे झिरो वन पेरल. हे कॉम्पॅक्ट जे आहे ते ऑइल कंट्रोल करण्याचं काम करतं आणि यामध्ये एस पी एफ फिफ्टीनसुद्धा आहे. तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये किंवा डेली यूजसाठी सुद्धा हे कॉम्पॅक्ट पावडर यूज करू शकता. तर इथे मी माझं फाउंडेशन जे आहे ते सेट करण्यासाठी कॉम्पॅक्ट पावडरचा उपयोग करते आणि माझ्या चेहऱ्याला सगळीकडे लावून घेते. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी चेहऱ्याला आणि मानेला सगळीकडे व्यवस्थितपणे हे कॉम्पॅक्ट पावडर लावून घेते ते. कॉम्पॅक्ट पावडर सेट झाल्यानंतर इथे मी करणार आहे माझे आयब्रो फिल आणि त्यासाठी मी इथे घेतलेली आहे मॅट लुक the bro बारची आयब्रो किट. यामध्ये आयब्रोचे तीन शेड येतात आणि एक वॅक्स क्रीम येते आणि एक ब्रशसुद्धा येतो. तर इथे मी सुरुवातीला वॅक्स क्रीम लावतीये. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी माझ्या आयब्रोजला वॅक्स क्रीम व्यवस्थितपणे सगळीकडे लावून घेते ते. वॅक्स क्रीम लावून झाल्यानंतर इथे मी घेतलेला आहे ब्राऊन शेड जो माझ्या आयब्रोला पूर्णपणे मॅच होतो आणि आयब्रोच्या आउटर कॉर्नरवरती व्यवस्थितपणे त्या ब्रशच्या मदतीने मी ब्लेंड करते. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी ते ब्लेंड करते ते. आयब्रो फिल करताना आधी एक आउटर कॉर्नरला ब्लेंड करायचं असतं आणि आउटर कॉर्नरला ब्लेंड केल्यानंतर व्यवस्थितपणे तुम्ही जो जो शेड वापरला त्याच्यापेक्षा जो लाईट शेड आहे तो तो शेड एकदम सुरुवातीला म्हणजे तुमच्या आयब्रो जिथून सुरू होतात तिथे ब्लेंड करायचं असतं, जेणेकरून तुमचे आयब्रो एकदम नॅचरल दिसतील आणि जास्त ब्लेंड म्हणजे जास्त प्रोडक्ट वापरलं किंवा मग जास्त असे डार्क दिसणार नाहीत. त्यामुळे तुम्ही ब्रशच्या मदतीनेच ते फिल करा आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी ते फिल केलेत ते.
तर इथे झालेले आहेत माझे आयब्रो फिल करून. त्यानंतर मी लावणार आहे काजळ आणि त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे शुगरचं काजळ. हे काजळ जे आहे ते खूप छान आहे, ब्लॅक आहे आणि याचा शेड आहे तो आहे झिरो वन आणि खूप लाँग लास्टिंग आहे हे काजळ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतंही यूज करू शकता, पण खूप काळ टिकण्यासाठी जर तुम्ही एखादं काजळ शोधत असाल तर हे शुगरचं काजळ जे आहे ते खूप छान आहे आणि तुम्ही डेली यूजसाठी हे यूज करू शकता. तर इथे मी एका डोळ्याला व्यवस्थितपणे काजळ लावून घेते. एका डोळ्याला झाल्यानंतर लगेचच मी दुसऱ्या डोळ्याला देखील काजळ लावते. काजळ लावताना कधी कधी आपल्या डोळ्यातून पाणी येतं, त्यामुळे काजळ व्यवस्थितपणेच लावावं लागतं आणि ते म्हणजे बाहेर जाणार नाही याची काळजी घ्यावी लागते. तर काजळ लावल्यानंतर इथे मी लावणार आहे लिपस्टिक आणि त्यासाठी मी घेतलेली आहे लॅक्मेची लिपस्टिक. हिचा शेड जो आहे तो आहे झिरो फाईव्ह आणि ही लिपस्टिक आहे, तिचा कलर जो आहे तो आहे रेड. रेड कलर कोणत्याही आउटफिटवरती अगदी छान प्रकारे मॅच होऊन जातो आणि आपल्या चेहऱ्यावरती सुद्धा अगदी उठून दिसतो, त्यामुळे जास्तीत जास्त रेड कलरच सगळे यूज करतात. तर इथे मी माझ्या ओठांना व्यवस्थितपणे लिपस्टिक लावून घेतलेली आहे आणि माझी लिपस्टिक लावून झालेली आहे. जर तुम्हाला घाईघाईमध्ये कुठेतरी जायचं असेल आणि तुमचे मेकअप प्रोडक्ट सापडत नसतील तर तुम्ही लिपस्टिकच तुमचं ब्लश आणि आयशॅडो म्हणून यूज करू शकता आणि बिलकुलच म्हणजे वेगळं किंवा केके दिसत नाही. खूप छान प्रकारे सॅटिन फिनिश देते ही लिपस्टिक तुमच्या चेहऱ्यावरती, त्यामुळे तुम्ही हे हॅक यूज करू शकता जर तुम्हाला घाईघाईमध्ये तयार व्हायचं असेल तर. तुम्ही बघू शकता मी माझ्या फिंगरच्या मदतीनेच लिपस्टिक जी आहे ती ब्लश म्हणून यूज करते माझ्या गालावरती आणि त्याच प्रकारे मी ही लिपस्टिक आयशॅडो म्हणून देखील यूज करणार आहे. तर परत एकदा मी माझ्या बोटाच्या मदतीने लिपस्टिक जी आहे ती घेतलेली आहे आणि आयशॅडो म्हणून माझ्या डोळ्यांवरती बोटाच्या मदतीनेच मस्तपणे लावून घेते आणि खूप छान ब्लेंडसुद्धा होते. तुम्ही हे हॅक जर तुम्हाला खूपच घाई असेल तर यूज करून बघा, खूप छान नॅचरल लुक येतो आणि मेकअप पटकन होण्यासाठी मदत होते, कारण एकच प्रोडक्ट तुम्ही लिपस्टिक, ब्लश आणि आयशॅडो म्हणून यूज करता. तर इथे मी लावून घेतलेला आहे आयशॅडो, ब्लश आणि लिपस्टिक, तुम्ही बघू शकता. आणि हा माझा फायनल लुकसुद्धा तुम्ही बघू शकता, किती नॅचरल लुक आलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही घाईघाईमध्ये फक्त पाच प्रोडक्ट वापरून मस्तपणे असा गॉर्जियस मेकअप घरच्या घरी करू शकता. जर तुम्हाला माझा मेकअप आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.